नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विम्याची रक्कम अजूनही तुमच्या खात्यात आलेली नाही आहे आणि काही ठिकाणी आलेली आहे आणि अजूनही काही जे शेतकरी आहेत ते या रकमेची वाट पाहत आहेत. अशातच आता माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री आहेत यांनी एक आदेशसुद्धा देण्यात आलेला आहे की जेवढ्या काही जिल्ह्यातील आहे त्या जिल्ह्यातील जे पीक विकास पीक विमा संदर्भातील जे तरतूद आहे किंवा ज्या तो जो निधी आहे तो तात्काळ निकाली काढण्यात यावा. परभणी, नाशिक, नांदेड अशा जिल्ह्यांमधले जे काही विम्याचे पैसे बाकी राहिलेले आहेत ते त्यांना तात्काळ देण्यात यावे, अशा प्रकारचा आदेशसुद्धा त्यांनी एका पोस्टवर केलेला आहे. तर आता अशातच आता एक पूर नुकसान भरपाईचं जे शासन निर्णय आहे ते आलेला आहे. बघा, शेतपिके व शेत जमीन वगळून म्हणजे शेत पिकांना झालेलं पुराचं नुकसान आणि शेत जमिनींना झालं झालेलं पुराचं नुकसान हे वगळून जे घरे आहेत, दुकानं आहेत, टपऱ्या आहेत, ठेले आहेत यांना या पुरामुळे जे हानी झाली आहे, जे नुकसान झाली आहे, जे अंशतः किंवा पूर्णतः जे हानी झालेली आहे, नुकसान झालं आहे, त्यासाठीचे चौसष्ट कोटी पंच्याहत्तर लाख त्र्याऐंशी हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शासनाद्वारे हा शासन आदेश आलेला आहे आणि लवकर आता ज्यांचे ज्यांचे नुकसान झालेले होतं दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या कालावधीमधील पूर पिकामुळे पूर पुरामुळे जे नुकसान झालेलं होतं त्यांच्यासाठी आता हे पैसे त्यांना मिळणार आहेत. संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तो जी आर तुम्हाला दाखवून देणार आहे. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि तो शासन निर्णय बघून घेऊया. तर बघा, जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमधील अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिके, शेत जमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानाकरिता मदत देण्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. बारा जून दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं शासन निर्णय बघा, जून तेवीस ते डिसेंबर चोवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतपिके व शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्यासाठी संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण चौसष्ट कोटी पंच्याहत्तर लाख त्र्याऐंशी हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर बघा, शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे, परंतु कोणासाठी? बघा, शेती पिके व शेत जमीन यांना वगळून, म्हणजे शेतपिकेत जे नुकसान झालं आहे यांच्यासाठी नाही आहे, शेत शेत जमिनीसाठी नाही आहे, तर मालमत्ता जे आहे, दुकाने, टपऱ्या, पान, आता याचं सविस्तर जे आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कोणकोणत्या बघा दुकाने झाले, त्याचबरोबर टपऱ्या झाल्या आणि घरे झाली, त्यासाठी जे पुरामुळे नुकसान झालेलं आहे अंशतः किंवा पूर्णतः त्यासाठीचा हा निधी उपलब्ध झालेला आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हा निधी आलेला आहे याचंसुद्धा सविस्तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तशी तुम्ही कमेंट्स करा, मी नक्की त्यावर एक व्हिडिओ बनवणार आहे.